श्री स्वामी समर्थ. माझे नाव सिद्धेश आहे. माझ्या आईसोबत घडलेला भयानक प्रसंग आज मी तुमच्यासमोर मांडत आहे. मी पुण्यात राहतो. आजपासून तीस ते पस्तीस वर्षांपूर्वीची कथा मी तुमच्यासमोर सादर करतोय. जेव्हा आम्ही गावी राहायचो, जेव्हा मी माझ्या आईच्या गर्भात होतो. माझ्या आईचे पहिल्यांदा तीन वेळा ऑपरेशन झाले होते. एकही गर्भ तिच्या पोटात टिकत नव्हता. तीन ते चार महिने झाले की गर्भ पडणार, पण माझ्या वेळी तिला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. व्यवस्थितपणे तिचे दिवस चालू होते. पण माझ्या आईला मी पोटात असताना नेहमीच घरात कोणीतरी असल्याचा भास होत असे. रात्री दोन ते तीन वाजता घराची बेल कोणीतरी वाजवत आहे असे तिला वाटत असे. तिने दरवाजा उघडल्यानंतर एक नवीनच लग्न झालेलं जोडपं तिला दिसत असे आणि एखाद्या ठिकाणचा पत्ता तिला विचारत असे. गेटच्या बाहेर येण्यास सांगत असे. कधी कधी तर तिला काही मांजरही दिसत असे, जे तिच्यावर पण वार करत असे. माझी आई स्वामींवर प्रचंड विश्वास ठेवते, म्हणून घर पहिले मजल्यावर असल्यामुळे, घरात स्वामींची भक्ती सुरू असल्यामुळे आणि माझी आई कधीच गेट बाहेर न पडल्यामुळे ती या सगळ्या संकटांपासून वाचत होती. एक दिवस मध्यरात्री माझ्या आईला लघवीसाठी जाग आली. ती उठून बाथरूममध्ये गेली. एक तास ती बाथरूममध्ये लघवी करत होती. माझ्या बाबांना वाटलं आपली बायको अजून बाथरूममधून बाहेर का आली नाही, म्हणून त्यांनी बाथरूमचा दरवाजा उघडला तर त्यांना धक्काच बसला. माझ्या आईचं नऊ महिन्याचं वाढलेलं पोट हे अजिबातही दिसत नव्हतं, जसं की तिला कधी दिवसच नाही. बाबा खूप घाबरले. तशी माझी आईसुद्धा घाबरली होती, पण तिला काय बोलावे, तिच्यासोबत काय होत आहे काहीच समजत नव्हते. ती फक्त बाथरूममध्ये बसून होती. बाबांनी हिंमत न हरता माझी आई स्वामींची सेवा देवघरात जिथे करत असे तिथे ते तिला घेऊन गेले आणि माझ्या आईला बाबांनी तिथे बसवले. जो अगरबत्तीचा अंगारा होता तो सारखा माझ्या आईला पोटाला लावू लागले. आईच्या हातात गुरुचरित्र वाचण्यास दिले आणि तिला जोरजोरात वाचायला लावले. तेही श्री स्वामी समर्थांचा जप करू लागले. अगरबत्तीचा पडणारा अंगारा सारखा पोटावर लावू लागले. मनापासून आईबाबांनी त्या रात्री स्वामींची सेवा केली. त्यांच्यासोबत असं का घडत आहे, आमच्या बाळाला सुखरूप या जगात येऊ दे म्हणून प्रार्थना केली. तेव्हा सकाळी माझ्या आईचं पोट तसेच होते जसे की नवव्या महिन्यात राहायला हवे.
त्यानंतर एका हॉस्पिटलमध्ये माझ्या आईला भरती करण्यात आले आणि नंतर माझा जन्म तिथे झाला, तोही अगदी सुखरूप. खरं तर कुणीतरी माझ्या आईवडिलांना त्यांच्या वंशाला पुढे न जाऊ देण्यासाठी करणी करत असावं असे पुढे जाऊन त्यांना समजले. पण घरात प्रचंड देवपूजा, स्वामींवर विश्वास, श्रद्धा असल्यामुळे त्यांचे प्रयत्न असफल ठरले आणि माझे आई बाबा आई बाबा झालेत. त्यांचा वंश सुरू राहिला. हे सगळं फक्त स्वामी आशीर्वादाने झाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा प्रसंग काल्पनिक नसून.